नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कोणत्याही प्रकारचा रोजगार असू दे, त्याचं सुख हे आपल्याला शनिग्रहामुळे मिळतं. मग आपण नोकरी करत असू किंवा व्यवसाय करत असू, तसेच आपल्या नोकरी व व्यवसायामध्ये ज्या समस्या आपल्याला येतात त्या समस्या देखील शनिग्रहामुळे असतात. आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या नोकरी व्यवसायामध्ये आपल्याला जर सफलता हवी असेल तर शनिग्रहाचे कोणते उपाय आपल्याला करायचे आहेत. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे रोज संध्याकाळी आपल्याला शनी मंत्राचा ओम शन शनिश्चराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. लोखंडाची अंगठी आपल्याला आपल्या मधल्या बोटामध्ये घालायची आहे, ज्याला आपण छल्ला देखील म्हणतो. घरातील किचन हे आपल्याला नेहमी स्वच्छ ठेवायचं आहे. शनिवारी काळे चणे आपल्याला स्वतः देखील खायचे आहेत, तसेच गरिबांना देखील दान करायचे आहे. हे उपाय आपल्याला नियमित करायचे आहे. या उपायामुळे आपला शनिग्रह मजबूत होतो, आपल्या नोकरी व रोजगारात ज्या समस्या येत आहेत त्या समस्या दूर होतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.